माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपले पालकमंत्री.
ते माझं मत विरोधी पक्ष असूनही काँग्रेसबद्दल एक चांगलं संस्कृती, ज्याला म्हणतात की वागण्या बोलण्यातले एथिक्स, असं माझं मत होतं. कारण मी पृथ्वीराज चव्हाणांना पाहतो, मी बाळासाहेब थोरातांना पाहतो, मी विखेंना पाहतो की किती नम्र वर्षाताई गायकवाड यांच्या वडिलांना, एकनाथ गायकवाड स्वर्गीय, त्यांना पाहतो. पण हे कधी नवीनच रूप आहे. परवा त्या प्रणिती शिंदे solapur ला मी पालकमंत्री म्हणून गेलो, त्या बैठकीत आल्या, त्या आल्या त्याच यशोमती ताईंसारख्या तंतनात आल्या, मला निमंत्रण नाही. म्हटलं असं नाही आहे ताई, ही आढावा बैठक आहे. मग तुमचे दोन आमदार कसे? तर ते आले, तुम्ही पण आला, बसा, याचं निमंत्रण वगैरे नाही आहे, ही प्रशासक प्रशासकीय बैठक आहे. बसल्या, दोन अडीच तास बसल्या, रमल्या बैठकीमध्ये, खूप सूचना केल्या. नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये जाऊन काय म्हणाल्या की मला सॉरी हा, मला चार तास लेट झाला, पण त्या चंपांच्या बैठकीला गेलो होतो. चंपा, तर माझं वय काय, तुझं वय काय, पण मी माझी संस्कृती सोडणार नाही. मी म्हणायला गेलो तर केवढ्याला पडेल. तसं यशोमतीताई कधीही नॉर्मल बोलतच नाहीत. असा असा त्यांचा हात आणि असा लगेच, अरे ताई बसा, हो ताई चहा घेऊ, ताई मला आता तीन मिनटापूर्वी विषय कळला, नाही नाही नाही, कुल्ली द्या नाही तर तोडतो. तुम्ही तोडायचं की नाही तोडायचं याचा निर्णय माझ्याकडे तुम्ही मागायला आलाय का? मी म्हटलं की नाही तोडायचं, तर तुम्ही मी तुमच्या भावासारखे म्हणून मला ऐकणार आहात का? मग तुम्ही आलात कशाला? तोडणार तोडणार तोडणार, जा तोडा. तर हे नवीन आहे. हां, नाना पटोलेंच्या बाबतीत ते अधूनमधून घडत आहे. पण आम्ही पाहिलं सुनील केदार, आम्ही पाहिले बाबासाहेब केदार, आम्ही पाहिले भाऊसाहेब मुळीक, आम्ही पाहिलं भाऊसाहेबांचा मुलगा जो माझ्यावर विधान परिषद होता, हां, राजेंद्र राजेंद्र मुळीक आमच्यावर होता विधान परिषदमध्ये. आम्ही पहिले दर्डा, राज राजेंद्र दर्डा शिक्षण मंत्री होते. हां, वसुंधरा पुरके, ही खूप नावं घेता येतील, पण हे काहीतरी नवीनच आहे बाबा, बो सरळ बोलायचंच नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.